नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही टेस्ट एकूण वीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला साधारणतः एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल आणि यासारखे अजून इतर विषयांची आपल्याला प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणीची प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने उत्तरासहित सोडवलेल्या पाहायला मिळतील. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Standard fifth first unit test English. Question one, write all capital letters in fancy shapes. दोन गुणांसाठी आपल्याला जी काही आपली ए बी सी डी आहे ती फॅन्सी शेपमध्ये आपण काढायची आहे. या व्यतिरिक्तही वेगळा शेप आपण देऊ शकतात आणि दोन गुण मिळवायचे. पुढचा प्रश्न, fill proper word in the blanks. रिकाम्या जागी अचूक शब्द टाका. चार गुणांसाठी आपल्याला ही वाक्य पूर्ण करायची आहेत. I am a boy, a girl, a man, a woman यासारखे कुठलेही शब्द तुम्ही या ठिकाणी टाकू शकाल. पुढचं, you are a girl, you are a woman, you are a boy या पद्धतीने. पुढचं, he is happy, he is angry, he is laughing. पुढचं वाक्य, she is unhappy, she is clever, she is good girl. या पद्धतीने आपण रिकाम्या जागी अचूक शब्द लिहिल्यास आपल्याला चार गुण मिळतील. पुढचा प्रश्न, राईट टू नेम्स ऑफ. तीन गुणांसाठी बर्ड्स, ॲनिमल आणि व्हेकल्स यांची आपल्याला दोन दोन नावं या ठिकाणी लिहायची आहेत. बघा, बर्ड्सचे नाव पॅरट, स्पॅरो, डक, ओल. ॲनिमलचं नाव cat, tiger, lion, monkey, horse. पुढचं आहे vehicles, motor car, van, bus. दोन दोन नावं आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत या पद्धतीने आणि तीन गुण मिळवायचे आहेत. पुढचा प्रश्न बघा, question number two, write down any five meaningful commands.
बघा, पहिलं come, come up, come down, come fast. Sit, sit down. Run, run fast. Go, go slowly, go down, go out. या पद्धतीने आपण हे शब्द कंप्लीट करायचे आहेत आणि चार गुण मिळवायचे आहेत. पुढचा विभाग राईट रॅमिंग वर्ड्स, चार गुणांसाठी. एक, bat, rat, cat. Walk, mock, black. Cook, book. Pen, then, ben, den. या पद्धतीने रॅमिंग वर्ड कंप्लीट करायचे आहेत. त्यानंतर शेवटचा प्रश्न C, write two name of twelve month in your mother tongue. Marathi भाषेमध्ये आपल्या मा बारा महिन्यांची नावं लिहायची आहेत. बघा ती या पद्धतीने: जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. या पद्धतीने बारा महिन्यांची नावं लिहिल्यावर आपल्याला तीन मार्क्स मिळतील. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची इंग्लिश विषयाची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तर आपल्याला मिळेलच, त्याचबरोबर यासारखे इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you.